नमस्कार, मी संजय दगडोबा नादरे, राहणार माळवटा. आम्हाला राजूभैया नवघरे यांनी आम्हाला बंधारा दिलेला आहे. तर आम्हाला जाण्यायेण्याची सोय नव्हती, पाण्याची खूप अडचण होती. आम्हाला आमची गावातील जमीन ही नदीच्या पलीकडे असल्यामुळं रस्त्याची खूप परेशान होती. ती पावसाळ्यामध्ये बायाला, महिलाला, लेकराला, माणसाला जाण्या येण्याचं अवघड होतं. पुन्हा या बंधाऱ्यामुळं पाण्याची अं, गावातील इकडं सत्तर पंच्याहत्तर टक्के शेती पलीकडे असल्यामुळं पाण्याची बी सुविधा होती. बोराची पातळी वा वाढून राहते. खूप आमचा फायदा झाला. आम खूप वर्षापासून आमची मागणी होती, पण आमचं काम आम राजूभैया नवघरे यांनीच केलं. आम्ही अगोदरीच्या अगोदर मागितले होते, पण दुसरं कोणी दिलं नाही. या बंधाऱ्यामुळं आम्हाला खूप विशेष असा खूप फायदा झालेला आहे की आमची वैयक्तिक अशी खूप खूप परेशानी होती की आमचे व्हिडिओसुद्धा होते पहिले पोहून गेलेले, हे झालेले, पण याची दखल आमच्या आमदार राजूभैया नवघरे यांनी घेतलेली आहे. धन्यवाद.